कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक.
रेठरेकरांचा शाहीर आणि फलटणकरांचा सुंदर.
आणि 4 नंबरला मोहित
गाड्या सुटल्या.
आणि बकासूर आणि सोबत नंद्या.
क्रमांक 2
गाड्या सुटल्या. सेमी 2 पळतोय आणि 2 मध्ये अटी तटीची लढत आहे. बघा गाड्या पळतात. सुंदराच्या गाड्यामध्ये सुंदराची लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे. दोघात लढत, दोघात लढत, दोघात लढत, अतिशय सुंदर
सुंदर लढत झाली.
लढत झाली. अलीकडे छोट्या मधी विशाल आणि पलीकडे बबलू, तिघात लढत झाली. काटा किर लढत झाली. अलीकडे मानक्या पळाला, मधी शाहीर पळाला, पलीकडे बक्या पळाला, तिघात लढत झाली.
कोण झाला फायनल साठी पात्र? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र. ड्रायव्हरचा चलाकपणा.
वळवा सेमी 3 वळवा.
फक्त संयम बाळगा, दिवस हा प्रत्येकाचा येत असतो. फक्त संयम.
वळवा सेमी 3 वळवा. सेमी 3 मध्ये एकला विहान शिवाजी पाटील पडलेगाव शरा बुधावले कणरके, 2ला पैलवान सचिन चव्हाण वाई, 3ला कार्तिक किरण लावत अमोल पैलवान वाटेगाव रणवीर राहुल बाई अडवली कल्याण आणि 4ला आरोही पंकज गाडगे सिरसवडी. या सेमी 3 सुटतोय. लढत झाली. कसा आहे सेमी? सेमी 3 वळतोय.
हो चला मैदान मोकळं करा. मागा सेमी 3 वळा आहे. मागा सेमी 3 वळा आहे. मैदान मोकळं करून घ्या. सेमी फायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2चा निकाल. तास क्रमांक 2 वर राहुल गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया इस्लामपूर या गाडीचा 1 नंबर.